Welcome to Rashmi's Rasoi. तुम्ही आत्तापर्यंत माझ्या वेगवेगळ्या व्हेज नॉनव्हेज डिशेस बघत आले आहेत आणि तुमचं नेहमीच मला कमेंट असायचं का ताई तुमच्या आगरी कोळी पद्धतीचा रश्मीज रसोईचा खास असा लाल मसाल्याचा व्हिडिओ पण अपलोड करा. ह्याच्या अगोदर मी एक 5 आणि 10 किलोच्या मापाने मसाल्याचा व्हिडिओ अपलोड केला होता, पण काही जणांना अगदी 2 किलोच्या मापानेच हवा होता, म्हणून आज मी ह्या व्हिडिओमध्ये 2 किलोच्या मेजरमेंटने आपला हा घरचा आगरी कोळी पद्धतीचा रश्मीज रसोईचा स्पेशल मसाला कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आमच्या आगरी कोळी पद्धतीचा रश्मीज रसोईचा स्पेशल आपला घरगुती लाल मसाला बनवण्यासाठी पाव किलो आपण ही लवंगी मिरची घेतली आहे, पाव किलो बेडकी मिरची, 400 ग्राम काश्मीरी आणि अगदी 100 ग्राम ही पांडी मिरची घेतली आहे. प्रत्येक मिरचीचं एक वेगवेगळं वैशिष्ट्य असतं. लवंगी म्हणजे तिखटीला असते, ही बेडकी मिरची म्हणजे टेस्टला मसाला खूप सुंदर होतो, ही मिरची आवर्जून घालायची आहे. काश्मीरी मिरची म्हणजे टेस्ट आणि लालसर कलर येतो आणि ही पांडी मिरची आहे ना, ही कमी तिखट असते पण चवीला पण खूप छान लागते, म्हणून अशा मी 4 प्रकारच्या ह्या मिरच्या घेतल्या आहेत. आता हे चारही प्रकारच्या मिरच्या आहेत ना, आपण उन्हात 3 दिवसांसाठी छान कुरकुरीत होईपर्यंत अशा सुकवून घेणार आहोत. तर चला मग ह्या मिरच्या आपण उन्हात सुकवूया. मगाशी मी तुम्हाला दाखवलेल्या मिरच्यांच्यासाठी आपण ते 1 किलो मिरच्या होत्या, त्यासाठी आपण 100 ग्राम धणे, 100 ग्राम राई घेतली आहे. नंतर 30 ग्राम बडीशेप, 30 ग्राम मिरी, 30 ग्राम दगडफूल, 30 ग्राम शहाजिरं, 30 ग्राम लवंग आहे, 30 ग्राम मेथी, 30 ग्राम त्रिफळा, 30 ग्राम खसखस, 30 ग्राम सुंठ आहे, 50 ग्राम आपण ही मसाला वेलची, 50 ग्राम आपण हे चक्रीफूल, 50 ग्राम साधं जिरं, 50 ग्राम दालचिनी आहे, 20 ग्राम आपण जावित्री यूज करणार आहोत, 20 ग्राम हिरवी वेलची, 20 ग्राम मायपत्री, 20 ग्राम ही कबाबचिनी आहे ती घेतली आहे, एक जायफळ वापरणार आहोत, 20 ग्राम नाकेश्वर आणि 20 ग्राम कसुरी मेथी वापरणार आहोत.
आणि या सगळ्यामध्ये 50 ग्राम आपण हा तेजपत्ता घेतला आहे. हे सर्व मसाले आहेत ना, आता आपण हळूहळू म्हणजे अगदी मीडियम फ्लेम, लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घेणार आहोत. गॅसवर आपण हा एक पॅन गरम करत ठेवला आहे. आता या सर्व मसाले आपण ह्याच्यावर भाजून घेणार आहोत. सर्वात आधी ह्या पॅनमध्ये बडीशेप, आपलं साधं जिरं, शहाजिरं, दगडफूल, खसखस, राई, हे जे मसाले मी ॲड केलेत ना, हे भाजण्यासाठी सेम टेम्परेचर आणि सेम वेळ लागतो, म्हणून मी हे सर्व एकत्रच घेतले आहेत, म्हणजे झटपट आपले हे भाजून पण होतील. एक एक करून आता हे सर्व मसाले आपण अगदी लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित असं ना परतून परतून घेऊन भाजून घ्यायचे आहेत. एक 8 ते 10 मिनिटं झालेत हे मसाले आपण जे पॅनमध्ये घेतलेले ते भाजत होतो. आणि हे बघा, तुम्हाला थोडासा तडतड आवाज पण येतो, म्हणजे राई तडतडायला लागली का समजायचं मसाले आपले हे भाजून झाले आहेत. आता हे भाजून घेतलेले मसाले मी एका ताटात काढून घेते. हे बघा, ही परात घेतली आहे आणि त्याच्यातनं कॉटनचा कपडा घातला आहे. आता हे भाजलेले मसाले ह्या कॉटनच्या कपड्यावर ठेवूया आपण, म्हणजे कसं ह्या मसाल्यांना पाणी सुटत नाही आणि व्यवस्थित राहतात आणि आपला मसाला देखील वर्षभर नीट टिकतो. पुन्हा आता ह्या पॅनमध्ये आपण ही कबाब चिनी घेतली आहे, काळी मिरी, त्रिफळा, मेथ्या आहेत, नाकेश्वर आणि लवंग आहेत. आता हे मसाले देखील लो टू मीडियम फ्लेमवर आपण 7 ते 8 मिनिटासाठी असं व्यवस्थित परतून परतून भाजून घेऊया. हे बघा, हे मसाले पण आपले भाजून झाले आहेत. आता हे देखील मी काढून घेते. आता ह्या पॅनमध्ये आपण चक्री फूल, दालचिनी थोडी मी चेचून घेतली आहे, म्हणजे तुकडे केलेत म्हणजे व्यवस्थित भाजले जातील म्हणून, मसाला वेलची आणि सुंठ घेतली आहे. हे जे थोडे कडक असतात ना गरम मसाले, हे भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून हे पण लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित असं परतून परतून भाजून घ्यायचे आहेत.
हे पण व्यवस्थित भाजून झाले आहेत. हे भाजण्याकरता 10 ते 12 मिनिटं लागलेत आणि मध्ये मध्ये गॅस मी मीडियम फ्लेम केली होती, म्हणजे व्यवस्थित त्याला शेक लागेल म्हणून. आता हे पण मी काढून घेते. आता ह्या पॅनमध्ये आपण जावित्री, मायपत्री, वेलची, एक जायफळ आहे हा देखील चेचून घेतला आहे. व्यवस्थित हे पण भाजून घेऊया. आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून ही कसुरी मेथी आपण भाजून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, अगदी लो फ्लेमवर भाजायची आहे ही. धणे पण भाजून घेणार आहोत आणि धणे भाजण्या अगोदर मी व्यवस्थित ना तांदळाच्या आपल्या चाळणीनी चाळून घेतलेत आणि साफ करून घेतलेत, म्हणजे खडा वगैरे असेल तो निघून जाईल. धणे पण आपण छान भाजून घेतले आहेत. हे बघा, जेव्हा आपण भाजायला घेतले हिरवेगार होते आणि असं ना नखानी तोडला का धणा तुटला गेला म्हणजे समजायचं आपले धणे व्यवस्थित भाजून झाले आहेत. आता हे देखील काढून घेऊया. सर्वात शेवटी हे तेजपत्त्याची पानं आपण भाजून घेणार आहोत. मी ना कैचीनी हे ना तुकडे तुकडे करून घेतलेत, म्हणजे कधी कधी काय होतं तेजपत्त्यामध्ये पण काही तेजपत्ता लागलेला वगैरे असतो, म्हणजे काढून टाकता येतो आणि तुकडे केले का व्यवस्थित भाजता देखील येतात. हे बघा, तेजपत्ता पण अगदी व्यवस्थित आपला भाजून झाला आहे, हाताने इझिली तुटतोय. आता हा पण काढून घेऊया त्या मसाल्यांसोबतच. हे बघा, हे सर्व मसाले आहेत ना आपल्याला व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहेत, म्हणजे रूम टेम्परेचरवर, तर आपला मसाला अगदी व्यवस्थित टिकतो. म्हणजे उद्या जर तुम्हाला मसाला दळायला जायचं असेल ना तर हा गरम मसाला आदल्या दिवशी भाजायचा संध्याकाळी वगैरे किंवा दुपारच्या वेळीस, म्हणजे कसं आहे पूर्ण दिवस त्याला गार व्हायला वेळ मिळतो आणि थोडंही पाणी लागता कामा नये. आणि हा भाजून घेतला ना का आपण ओट्यावर किंवा डायनिंग टेबलवर ठेवायचा, म्हणजे केस वगैरे काहीच म्हणजे कचरा जाऊ शकणार नाही असं. आता हा आपण गार करून घेऊया आणि उद्या मिरच्या सुकल्या तिसऱ्या दिवशी का आपण हा मसाला दळायला नेणार आहोत.
तुम्ही बघू शकता, हे बघा अगदी कुरकुरीत आपल्या मिरच्या गरम झाल्यात, म्हणजे हाताने तुटतील अशा. बरोबर 3 दिवस लागले ह्या मिरच्या छान कुरकुरीत करण्याकरता. आता ह्या सर्व मिरच्या आपण ह्या पिशवीमध्ये भरून घेणार आहोत. मसाल्यासोबत आपण वर्षभराची हळद देखील दळून घेतो. नेहमी आहे ना मी ही अशी सेलम हळद घेते, ही पण 3 दिवस उन्हातच ठेवलेली, ही पण आता दळून घेणार आहोत. हे बघा, काल हे गरम मसाले जे आपण भाजून घेतलेले ना पूर्णपणे गार झालेत. आता हे गरम मसाले देखील या मिरच्यांसोबतच मी ॲड करून घेते. आता ही पिशवी बांधून घेऊया आणि हे आपण दळायला देणार आहोत, चक्कीवर घेऊन जाणार आहोत आपण हा मसाला दळायसाठी. मसाला आणि हळद एकत्रच दळून आणणार आहोत. तुम्ही बघू शकता वर्षभर टिकणारा आपला हा आगरी कोळी पद्धतीचा Rashmi's rasoiचा खास असा हा लाल मसाला तयार झाला आहे आणि हळद देखील आपण ही दळून आणली आहे. आता हळद आणि मसाला दोन्ही वस्तू आपण वेगवेगळे चाळून घेणार आहोत. सर्वात आधी ही हळद चाळून घेते. लक्षात ठेवा, हळद असो किंवा मसाला दळून आणला का घरी आपली ही पीठ चाळायची चाळण असते ना, त्यांनी चाळून घ्यायचा, कारण का दळताना काही त्याच्यात उडू शकते. हे बघा, हळदीचे कण पण थोडेसे त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळे पूर्ण हळद मी ही चाळून घेणार आहे. हळद तर चाळून झाली आहे, आता मसाला चाळून घेणार आहोत. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, जेव्हा आपण मसाला दळून आणतो ना, दळून आणलं का जवळपास एक 10 किंवा 12 तास तरी हा मसाला ना असा पिशवीमध्ये किंवा डब्यात ओपनच ठेवायचा असतो, म्हणजे ना त्याला पाणी सुटत नाही आणि वर्षभर व्यवस्थित टिकतो. आता पूर्ण हा मसाला पण आपण चाळून घेऊया. हे बघा, हळद आणि मसाला व्यवस्थित चाळून घेतला आहे. आता ह्या मसाल्यामध्ये ना वर्षभर आपला मसाला अगदी व्यवस्थित टिकण्याकरता हा ना खडा हिंग मिळतो. हा हिंग आपण ह्या मसाल्यामध्ये फक्त हा असा अख्खाच घालायचा आहे, म्हणजे जेव्हा आपण पिशवीत एअरटाईट डब्यात भरतो ना तेव्हा हा हिंग ह्या मसाल्यामध्ये असा घालून मिक्स करायचा, म्हणजे आपला मसाला खराब होत नाही आणि वर्षभर छान टिकतो. आता हळद आणि मसाला एका बोलमध्ये मी काढून घेते, तुम्ही एअरटाईट डब्यात भरून ठेवू शकता. ही बघा, वर्षभर टिकणारी सेलमची हळद देखील आपली तयार झाली आहे. ही हळद आपण चांगल्या एअरटाईट डब्यात भरून वर्षभर घरात जेवणासाठी वगैरे वापरू शकतो. लक्षात ठेवा, हळद किंवा मसाला भरताना डबा अगदी कोरडा पाहिजे किंवा उन्हामध्ये अर्धा दिवस तरी ठेवून तापून ठेवायला हवं. आता आपण मसाला काढून घेऊया. अगदी सुंदर रंग आणि टेस्टला पण तेवढाच छान असा आपला हा आगरी कोळी पद्धतीचा 2 किलोच्या मापाने मी हा मसाला तयार केला आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेला हा आमच्या Rashmi's rasoiचा स्पेशल असा लाल मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण या उन्हाळ्यात माझ्या पद्धतीने ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की वर्षभर टिकणारा हा तुमचा लाल मसाला कसा झालाय तो. जर तुम्हाला मी बनवलेला आमच्या आगरी कोळी पद्धतीचा Rashmi's rasoiचा हा लाल मसाल्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.